मार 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 मार
मी का म्हणून तुम्हाला फालतू तुम्ही बैताळा आणि हे करू राहिले. थांबा एक मिनिट. बैताळा आणि हे करू राहिले तुम्ही.
मार मार
त्याची बोलण्याची भाषा पाहिजे.
काय यार, फालतू बैताळा आणि
हो काढतो.
माझ्यासारख्याला म्हणलं असतं.
मार
कोणा म्हणलं?
मार
तुला म्हणलं? त्यांना म्हणलं का तुला म्हणलं?
तुला म्हणलं त्याला कधी असं काही बोलत आहे म्हणून.
आपला हपस केलं
तुला म्हणलं ना, तुला त्याला का काहीतरी विचारलं आहे म्हणून.
होतं
हा. काही शेतात बसून होता तर त्या पोट्याला म्हणे का दारूची जादूची छडी आहे म्हणे का, मी देखले ना म्हणे का.
मार
अरे बोलताना माणसानं तुले काही म्हणलं का कोणी?
हा हा
मार.
कोणी म्हणलं नाही ना?
नाही.
कोण पेरलं?
मी का म्हणलं? ओय ओय फोन राहू
रिपोर्ट दिली मी का तुम्ही घराची
आम्ही म्हणलं का?
दे. ओय ओय ए इनो
आजवर तू आहे, तुला माहित आहे कोण म्हणलं तुले?
मले नाही म्हणलं कोण, मी मी तुम्हाला नाही म्हणून राहिलो, मी तुम्हाला तुम्हाला मी
तू फोन राहू दे. ओय तू फोन राहू दे, हे नको करू. आणि मी का म्हणलं, एवढ्याही दूर नको जा का जेणेकरून मी का म्हणलं, नाही नाही, अरे ते काहीच नाव, ते पोलीस स्टेशन तर सोड तू.
हो आता जे करायचं आहे ते पाय मामा. मी आता आम्ही आता अरे पोलीस असं मारूनही टाकता मारूनही टाकता ना जीवाना तरी.
मी का म्हणलं माहित आहे का? आपलं का म्हणणं आहे, तुम्ही काय घरी गेलं, तुम्ही काय घरी गेले हे वाले नाही जायचं.
हा कोण
अरे माझ्यासारख्याला माझ्यासारख्याला बोलवलं असतं, हा माझ्यासारख्याला बोलवलं असतं म्हणजे ठेवून गेलं असतं सगळं.
घरी नाही गेला येतो होय, येतो होय म्हणून राहिलो ना,
काय यार बैताळा झगडे करता फालतूस.
येतो होय.
झगड्यात काही मतलब आहे का? अर्थ काय होईन त्याच्यात? अर्थ काय होईन त्याच्यात? झगड्यात काय अर्थ होईन त्याच्यात?
अरे जे होईल ते पाहत बसून मग का करणार आहे का?
का करणे नाही. मी का म्हणलं,
मला सांगा, दोन चार तुम्ही मरता दोन चार आम्ही मरीन चाललेले, का होणार आहे?
लेकर बार नाही का?
मग तेच तर विचार करायचा आहे ना. मग ते तेवढे कळ हा का आता मग तसंच करावं लागेल का करावं लागेल?
लेकर बार नाही, थडीवर आहे का सगळे? थडीवर आहे सगळे. तुम्हाला लेकर बार आहे, त्याला लेकर बार आहे, थोडंसं हिशोबानं घ्या.
ते मारू शकते, आम्ही मारू नाही शकत का? तुम्ही सांगा बा.
ए, त्या बहीण माय, मी मी का म्हणून आलो?
हा
याचंही ऐकत नाही.
हा बैताडा.
या या शायना म्हणून याच्यासाठी मी सांगितलं ह्या शायना मारून सांगत.
हा चाल चाल, तू गाडी घेऊन चाल,
बरं मी तरी पहिलं डायरेक्ट इकडं आलो. हा तिकडं थांबतात, मी डायरेक्ट इकडं आलो पहिलं.
चला
मग त्याच्या म्हणणार का माझ्यासाठी फक्त संकट
चला, घे तयारी कर, चाल चल. आता मी त्याला शांत करू, आम्ही चुपचाप बसून होतो.
अरे घर जुनं घर काही गाव गावात होता आणि हे आता तुम्ही लोक आले, आज
तुम्ही लवडा, तुम्ही तेवढे जण घेऊन येऊन राहिले. हा का
का म्हणलं जायचं कुठं आहे एवढं हे कुठून जायचं कुठं
तुम्हाला काही अडचण गेली का?
नाही
आहे?
हो तर ती अशी झगड्या यायला भांडणं काय माझ्या घराची मुलगी आणि सरपंच पासून
नाही तुम्ही एवढे जण येऊन राहिले, आम्ही शांत करून बसून होतो ना. मी त्यालाही म्हणलं त्याला घेऊन जा म्हणलं. हा
मी माहित आहे का,
आहे.
का हा अरे तुम्हीच आणले मनाचे ना, आता तुम्ही आल्यावर
एकटा चालू मी डायरेक्ट. मला जसा फोन केला का नाही झगडं कोण
बाय आता बाय ए बाय
तुम्ही आता तुम्ही तुमच्याच मागं आले का नाही ते?
हो, नाही मा मागायले
मग
बाय धक्कम लागली आहे.
तो भाग वेगळा झाला.
मी ना त्याला समजव समजव
मी
चलो चलो
केलं.
डायरेक्ट आलो,
हां
मेडिकल.
मी का म्हणलं डायरेक्ट
हां
ए बाय रे मेडिकल चलो, मेडिकल हॉस्पिटल, पोलीस स्टेशन हॉस्पिटल चलो, जल्दी चलो चलो.
का बापू म्हणलं, मी का म्हणलं डायरेक्ट का बापू म्हणलं हा
चाले हे काय साखरते आपल्याला.
लगेच झालं आता.
चला भाऊ झालं, अंगभर झालं. पाय बाबू संग करत आहे. तुझी माई होती भक्ती, ती भक्ती
आ, का
आता
माई भक्ती.
लागते?
होतं नाही नाही
काही लागत नाही.
तो म्हणलं पाय मा भाऊ तो
दहा पंधरा असेच मारते एकटाच माणूस.
अर्थ का झालं?
असं काही असं
लहान
अर्थ बहीण जे जे आलो सांगाले, जे समजावाले निपटवाले आलो ते शेवट झालं.
असं नाही समजायचं का कमजोर आहे बा कोणी. क कमजोर कोणीच नाही.
झालं झालं ना, झालं न्याय.
मनीराम नेहारे, मुक्काम मसाला, पोस्ट पिपरत, तहसील UMRED, जिल्हा NAGPUR. मी घरी जेवत असताना यांचं काय गोष्टी यायचं यांना माहीत, हे जादू करतेच याकरता जादू टोनावाल्या म्हणून त्यांनी आपल्या घरून गोंधळ आणलं. एकदम घरावर चालून आले. घरात मी जेवत असताना त्यांना ओढत मला बाहेर मारलं आणि लाथा बुक्क्यांनी मारलं. त्याच्यानंतर रोडवर वळत वळत आणलं, पुन्हा रोडवर मारलं, पुन्हा रोडवर ओढत काढून त्यांनी चमडे काढले, साठ टाकले लागले मेडिकल.
कोणी किती लोकांनी मारलं?
मला अकरा लोक ओढालेच होते, बाकी किती लोक त्यांचे पोरं बारं म्हणजे एकदम त्यांचं कुटुंबच पूर्ण होतं. आणि ते त्याच्यामध्ये सालीवाला एक त्यांचाच भेंड्या, आपल्या शेळीश्वरचे राऊत शंकर विठ्ठल विठ्ठोबा त्याचा मुलगा, त्याचं काय ह्याचं नाव आहे, ते एक होता.
ठाण्या
म्हणजे पूर्ण कुटुंबासहित त्यांचं जमात होती. आणि ते माझ्या घरावरती आले. काय प्लान होता त्याचा, मारण्या जीवन मारण्याचा काय होता भाई मला काय त्याचा मुलगा.
आणखी कोणाला मारलं?
आणखी हा माझा मुलगा शंकर, माझा मुलगा एक लहान विनोद नेवारे, यांना पण हे मला सोडवायला धावले, यांना लाताबुक्याने मारून यांना खूप केलं. दुसरा मुलगा धावला, दुसऱ्या मुलालाही मारायला धावले, त्यांनी गोटे फटलं उचलली, गुंडा उचलला, मुलगा घाबरून तोही पडून गेला. त्याने दूर जाऊन त्यांचा भेटून मग त्याच्यानंतर त्यांनी आम्ही आता घाबरलो भैया, मला काय करायचं आहे तुम्ही करू शकता.
बाबांना बेशुद्ध पाहून मी त्यांना तात्काळ बेला पोलीस स्टेशन गाठले आणि त्यांचे तिथे जाऊन बीट जमादार राठोड यांची यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आम्हाला म्हटलं की हे खबर मला अगोदरच मिळाली आहे. त्यांनी आम्हाला दोन घंटे बाहेरच बसलो साहेब.
दोन घंट्यानंतर मी त्यांना विचारलं, बाबाचा रक्त रक्त पायातून रक्त जात आहे, त्यांना तात्काळ थोडं इलाज करत आहे दवाखान्यामध्ये म्हणून. तरी ते म्हणाले, आम्ही बोलवत नाही तोपर्यंत इथं बसून राहा. मग आज बोलवल्यानंतर त्यांची त्यांनी आमची तक्रार नोंदवली तक्रार नोंदवली आणि आम्हाला वाचायला दिली. वाचायला देऊन त्याच्यामध्ये मी बघितलं तर म्हटलं, सर, ही तक्रार चुकीची आहे. तर ते राठोड साहेब म्हणाले की तुम्ही काय सांगता, याची खबर मला अगोदरच होती, तुम्ही काय सांगता.
हे आता कुठले तुम्ही आता कुठे जात आहे तक्रार?
आता ही तक्रार आता ही तक्रार घेऊन मी एस पी साहेबाकडे जात आहोत त्यांना न्याय मागासाठी.